सात सप्टेंबरच्या चंद्रग्रहणापासून या तीन राशी ताकही फुंकून पितील. वर्षातील शेवटचे चंद्रग्रहण आणणार संकट, काय काळजी घ्याल? चंद्रग्रहण दोन हजार पंचवीस. वैदिक पंचांगानुसार सात सप्टेंबरच्या रात्री चंद्रग्रहण होणार आहे. हे चंद्रग्रहण अत्यंत खास आहे, कारण वर्षातील शेवटचे चंद्रग्रहण समजले जाते, ज्याचा परिणाम मानसिक, शारीरिक आणि आर्थिक पातळीवर अनेक राशींवर दिसून येईल. ज्योतिषशास्त्रानुसार जाणून घेऊया की कोणत्या राशींसाठी हे चंद्रग्रहण विशेषतः आव्हानात्मक ठरू शकतं आणि कोणते उपाय त्यांच्यासाठी फायदेशीर ठरतील. हे ग्रहण भारतात दिसेल. धार्मिक आणि ज्योतिषीय महत्त्व. पंचांगानुसार सात सप्टेंबरच्या रात्री चंद्रग्रहण हे कुंभ राशीत होणार आहे. ही खगोलीय घटना रात्री नऊ वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी सुरू होईल आणि पहाटे एक वाजून सव्वीस मिनिटांनी संपेल. विशेष म्हणजे हे ग्रहण भारतात दिसेल, ज्यामुळे त्याचे धार्मिक आणि ज्योतिषीय महत्त्व आणखी वाढते. ज्याचा कोणत्या राशींवर त्याचा परिणाम होईल आणि संरक्षणासाठी कोणते ज्योतिषीय उपाय करावेत ते आपण जाणून घेऊयात. कर्क. ज्योतिषशास्त्रानुसार कर्क राशीचा स्वामी चंद्र स्वतः आहे. अशा परिस्थितीत चंद्रग्रहणाचा थेट परिणाम कर्क राशीच्या लोकांवर होऊ शकतो. या काळात मानसिक ताण आणि चिंता जास्त असू शकते. अनावश्यक शंका मन विचलित करतील. कौटुंबिक बाबींमध्ये गोंधळ वाढू शकतो. आरोग्याबाबत निष्काळजीपणा महागात पडू शकतो. भगवान शिवाची पूजा करा. ओम नमः शिवायचा जप करा. सोमवारी पाण्याने भरलेल्या तांब्याच्या भांड्यात तांदूळ ठेवा आणि ते दान करा. कन्या रास. ज्योतिषशास्त्रानुसार कन्या राशीसाठी हे ग्रहण सहाव्या घरात होत आहे, जे रोग, कर्ज आणि शत्रूंचे घर मानले जाते. या काळात कामाच्या ठिकाणी विरोधक सक्रिय असतील. कायदेशीर बाबी किंवा वाद उद्भवू शकतात. आर्थिक निर्णयांमध्ये गोंधळ होईल. कौटुंबिक संभाषणात कटुता येऊ शकते. उपाय: चंद्राच्या बीज मंत्राचा जप करा. तुळशीच्या झाडाजवळ दिवा लावा. मिठाचे सेवन कमी करा. मीन रास. ज्योतिषशास्त्रानुसार मीन राशीपासून हे ग्रहण बाराव्या घरात होईल, जे खर्च, नुकसान आणि परदेश प्रवासाचे घर मानले जाते. या काळात अनियंत्रित खर्च तुमची आर्थिक स्थिती कमकुवत करू शकतात. थकवा आणि झोपेच्या कमतरतेमुळे आरोग्यावर परिणाम होईल. जोडीदाराशी मतभेद होण्याची शक्यता असू शकते. प्रेम जीवनात तिसऱ्या व्यक्तीचा हस्तक्षेप तणाव आणू शकतो. उपाय: चंद्राशी संबंधित वस्तू जसे की दूध, तांदूळ, शंख, पांढरे कपडे दान करा. तुमच्या दैनंदिन दिनचर्येत ध्यान आणि प्राणायामाचा समावेश करा. पाण्यात कच्चे दूध मिसळा आणि चंद्राला पाणी अर्पण करा. चंद्रग्रहणाच्या वेळी काय करावे आणि काय करू नये? काय करावे? मंत्र जप, ध्यान आणि पूजा, दान, विशेषतः पांढऱ्या वस्तू. ग्रहण संपल्यानंतर स्नान करा आणि पवित्र पाणी शिंपडा. काय करू नये? खाणे, प्रवास करणे आणि नवीन कामे करू सुरू करणे टाळा.
गर्भवती महिलांनी ग्रहणाच्या वेळी विशेष काळजी घ्यावी. तामसिक अन्न खाऊ नका आणि राग, वाद यासारख्या गोष्टी करू नका. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा.